नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय भीम. मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमधले आपले स्वागत आहे. भारतीय स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर देखील दलितांना न्यायासाठी आंदोलन करण्याची वेळ आली आहे. लातूर जिल्ह्यातील दलित हत्याकांडाच्या निषेधार्थ आज भारतीय स्वातंत्र्य दिनी अर्धनग्न आंदोलन करण्याची वेळ दलितांवर आलेली आहे. आज स्वातंत्र्य दिनी लातूर शहर आणि जिल्ह्यातील भीमसैनिकांनी मोठ्या प्रमाणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे अर्धनग्न आंदोलन केलं आहे. त्या संदर्भातली आपण बातमी पाहूयात.
स्वातंत्र्याचं झालंय काय?
लातुरात दलित हत्याकांडाच्या निषेधार्थ भीमसैनिकांचे अर्धनग्न आंदोलन. भारतीय स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर देखील फुले शाहू आंबेडकर यांच्या पुरोगामी महाराष्ट्रात दलितांवर जातीय भावनेतून अत्याचार होत आहेत, हत्याकांड होत आहेत. लातूर जिल्ह्यातील सचिन सूर्यवंशी, आकाश सातपुते, सायली गायकवाड, अरविंद खोपे या चार दलित युवक विद्यार्थ्याचे विविध ठिकाणी हत्याकांड झाले. मात्र या आरोपीविरुद्ध खून आणि अॅट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करण्यात आले नाहीत की त्यांना अटकही करण्यात आलेली नाही. जातीयवादी आरोपींना अटक करून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी यासाठी आज स्वातंत्र्यदिनी सकाळी आठ वाजता विविध आंबेडकरी पक्ष संघटनांच्या वतीने व समग्र भीमसैनिकांनी लातूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क यांच्या पुतळ्यासमोर अर्धनग्न आंदोलन केले. यावेळी भारतीय स्वातंत्र्य कुठे आहेस, आम्हाला न्याय मिळणार का, जातीयवादी आरोपींना अटक करा, न्याय द्या, न्याय द्या अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी भीमसैनिक मोठ्या संख्येने या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते.
स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानिमित्तानं या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये गेल्या दीड महिन्यापासून मागासवर्गीय एस सी या ठिकाणच्या माणसावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अन्याय आणि अत्याचार केला जातोय. त्याचा भाग म्हणून त्याचा या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी या ठिकाणी आम्ही निषेध म्हणून या ठिकाणी हे आंदोलन करतो. कारण सायली गायकवाड तिचा खून झाला, तिचा बलात्कार झाला, त्याच्या त्याला न्याय मिळत नाही. त्याचबरोबर या ठिकाणचा आमचा सचिन सूर्यवंशी याला याच्यामध्ये सुद्धा अटक होत नाही आरोपींना. या ठिकाणी तीनशे दोन दाखल करून सुद्धा दोन दोन महिने अटक केली जात नाही. त्याचबरोबर अरविंद खोपे नावाचा आमचा जो दलित तरुण आहे त्याला फाशी दिली गेली, त्याचा सुद्धा खून केला गेला, परंतु या ठिकाणी त्याच्यात नाही. विनोद कांबळे नावाचा आमचा मागासवर्गीय एस सी माणूस, त्याला सुद्धा या ठिकाणी अत्यंत क्रूरपणानं मारहाण करण्यात आली, परंतु त्याला सुद्धा न्याय मिळाला नाही. म्हणून हा जिल्हा अत्याचारग्रस्त अशा पद्धतीनं या ठिकाणी शासनाने डिक्लेअर करावा.